श्रोतेहो नमस्कार आता आपण ऐकणार आहात पुणे वार्तापत्र पुणे शहरातील बांधकाम व्यावसायिकांकडून हस्तांतरित होऊन पुणे महापालिकेच्या ताब्यात आलेल्या सदनिकांचा समावेश पंतप्रधान आवास योजनेमध्ये केला जाणार आहे पंतप्रधान आवास योजनेमध्ये या सदनिकांचा समावेश केल्यास सदनिकाधारकांना सुलभ कर्ज उपलब्ध तर होईलच परंतु दोन लाख तीस हजार रुपयांची सबसिडी देखील मिळू शकणार आहे दिवाळीच्या दिवसात पुण्यात हवा यंदा आणखी अशुद्ध झाल्याचं स्पष्ट झालं पुणेकरांच्या तुलनेत दिवाळीच्या दिवसात यंदा मुंबईकरांनी फटाक्यांपासून होणारं उत्सर्जन कमी लक्ष्मीपूजनच्या दुसऱ्या दिवशी मुंबईच्या हवेतल्या प्रदूषणकारी अतिसूक्ष्म कणांची पातळी एकशे सात मायक्रॉन म्हणजेच मध्यम होती मात्र पुण्यातली पातळी तीनशे दोन मायक्रॉन या धोकादायक गटातली होती नेहमीच्या तुलनेत पुण्यातलं प्रदूषण दुप्पट झालं आहा दिवाळीतील गर्दीच्या हंगामात खाजगी प्रवासी बस चालकांचे एजंट एसटी बस स्थानकात येऊन प्रवाशांना आपल्याकडे पळवून नेतात या प्रकारांना आळा घालण्यासाठी आता पुणे विभागात एसटीच्या महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे अशा एजंटविरुद्ध गरज पडल्यास पोलिसी कारवाई करण्याचे अधिकार या कर्मचाऱ्यांना देण्यात आले आहेत तीस महिला कर्मचाऱ्यांचं विशेष पथक त्यासाठी तयार करण्यात आलं असून एसटीचे प्रवासी पळवणाऱ्या एजंट्सना रोखण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहा पुणे विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणुकीसाठी सुमारे चार लाखाहून अधिक पदवीधरांनी नव्यानं मतदार नोंदणीसाठी अर्ज केला असल्याचं विभागीय निवडणूक शाखेकडून सांगण्यात आलं शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसाठी सुमारे एक लाख अठरा हजार पात्र मतदार असून नव्यानं नऊ हजार मतदारांनी नोंदणी केली आहे या दोन्ही मतदारसंघांसाठी येत्या एक डिसेंबर रोजी मतदान होणार असून तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे कोरोनातून बरे झालेल्या रुग्णांना पुढील तीन महिने गंभीर आजार होण्याचा धोका असतो अशा आजारांबाबत लक्षणं दिसल्यास या रुग्णांनी तातडीनं उपचारासाठी यावं याकरता महापालिकेतर्फे जम्बो कोविड हॉस्पिटलसह तीन ठिकाणी पोस्ट कोविड ओपीडी सुरू करण्यात आली आहे मात्र या उपक्रमाला रुग्णांचा अत्यल्प प्रतिसाद मिळत असल्याचं समोर आलं कोरोनातून बरे झाल्यानंतर काही काळापर्यंत सौम्य किंवा तीव्र लक्षणं असलेल्या तसंच इतर आजार असलेल्या रुग्णांना अंगदुखी थकवा नैराश्य पक्षाघात त्वचेवर पुरळ हृदयविकाराचा झटका असे होऊ शकतात सध्या कोरोनामुक्त नागरिकांची संख्या अधिक असली तरी त्यानंतर त्रास होणाऱ्या रुग्णांची संख्या वाढत असून अनेकांना गंभीर आजार झाले आहेत पुणे जिल्ह्यात काल कोरोनाबाधितांच्या संख्येत एका दिवसात तीनशे अठ्याहत्तर नवीन रुग्णांची भर पडली त्यामुळे जिल्ह्यातील एकंदर कोरोनाबाधितांची संख्या तीन लाख बेचाळीस हजार पंचावन्नवर पोहोचली कोविड एकोणीसमुळं काल जिल्ह्यात एकोणीस रुग्णांचा मृत्यू झाला त्यामुळे मृतांची संख्या आजवर सात हजार एकशे पासष्ट झाली आहे पुणे महापालिकेच्या भारतरत्न अटलबिहारी वाजपेयी वैद्यकीय महाविद्यालयाच्या मान्यतेचा मोठा टप्पा पार पडला आहे पुढील शैक्षणिक वर्षापासून प्रवेश देण्याला मुभा मिळाली आहे मात्र त्यापूर्वी महाविद्यालयाच्या आवश्यक पायाभूत सुविधा पुढील सहा महिन्यात पूर्ण करण्यासाठी महापालिकेला प्रयत्न करावे लागणार आहेत पुणे महापालिकेतर्फे समान पाणीपुरवठा योजनेअंतर्गत मीटर बसवण्याच्या कामाला आता सुरुवात झाली आह यामध्ये सिंहगड रस्ता धनकवडी कात्रस आदी भागात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर नळजोड असल्याचं महापालिकेच्या निदर्शनाला आलं परवानगी न घेता आणि जलवाहिनीतून अधिक क्षमतेच्या नळजोड घेऊन लाखो लिटर पाणी वापरलं जात असल्याची बाब समोर आली शहरात एकंदर पावणे अकरा लाख मिळकती असतानाही जेमतेम पावणे तीन लाखच नळजोड असल्याचं महापालिकेच्या नोंदीवरून आढळून आला आहे अशा परिस्थितीत अनधिकृत नळजोडींवर कारवाई होणं अपेक्षित होतं पण तसं झालं नाही डॉक्टर श्रीराम लागू यांनी स्थापन केलेल्या रुपवद्ध प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी तन्वीर सन्मान आणि युवा रंगकर्मींसाठी तन्वीर रंगकर्मी पुरस्कार प्रदान केला जातो यावर्षी हा सोहळा कोरोनामुळं स्थगित करून पुरस्काराची आणि सोहळ्याच्या खर्चाची रक्कम मिळून पाच लाख रुपयांची मदत मराठी नाटक समूहाच्या उपक्रमासाठी देण्यात आली आहा या रकमेतून क्षेत्रातील पडद्यामागील कलाकारांना कोरोनाच्या काळात आलेल्या संकटात मदत केली जाणार आहे तर हे होतं पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र आलेख आणि वाचन मनोज क्षीरसागर हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाद्वारे सादर करण्यात आला